जय शिवराय मित्रांनो. खंडू खोत कोतोली, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडे विक्रीसाठी आहेत दोन बिटल फिमेल. मित्रांनो, ही जी पहिली बिटल फिमेल आहे तिच्याखाली 15 दिवसाचे दोन मेल आहेत आणि दुसरी जी बिटल फिमेल आहे तिच्याखाली 1 महिन्याची पाट आहे. आता या फिमेलनंतर आपल्याला त्या फिमेलचा व्हिडिओ पाहायला मिळेल. मित्रांनो, दोन्हीही फिमेल चांगल्या वंशावळीतील आहेत आणि आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपण खोत साहेबांना नक्की फोन करू शकता. ही जी आता सध्या फिमेल आहे ही दुसऱ्या वेताची फिमेल आहे आणि खोत साहेबांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.